आपण सोमनाथ गे- गेल्या वर्षी उभं केला ना?
गेलं नाही त्याच्या आधी.
त्याच्या आधी.
दीपाताई.
ते पता होती तेव्हा.
कळत
हाय ऑल, नमस्कार. Welcome back to my YouTube channel. तर चला, आजच्या न्यू व्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर या व्लॉगमध्ये तुळशी विवाह दाखवणार आहे मी आणि हा तुळशी विवाह माझ्या माहेरी झालेला आहे अँड तो कसा झाला, काय झाला, सगळं या व्लॉगमध्ये मी दाखवणार आहे. तर आम्ही सगळ्यांनी मिळून घरोघरी तुळशी विवाह केलेला आहे, तर ते ऑल मी रेकॉर्ड केलेलं आहे अँड तुम्हालाही दाखवणार आहे की आम्ही तुळशीचं लग्न कसं केलं. तर आम्ही घरच्या घरीच तुळशीचं लग्न करतो, बट ते कसं सेलिब्रेट करतो, काय करतो, ऑल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर चला व्लॉग सुरू करूया. तर इथे या दोघी ऊस घेऊन चाललेले आहेत तुळशीच्या लग्नासाठी अँड इथे माझी मॉम पण घेऊन आलेली आहे ऊस तुळशीच्या लग्नासाठी.
चला जा आता ऊस घेऊन. ऊस घेऊन चाललेत आमच्या इथे आमची गाऊनवाली बाई.
तर आम्ही इथे तीन घरं आहेत, आम्ही तिन्ही घरं तुळशीचे लग्न करणार आहोत. इथे पण आहे, पुढे पण आहे अँड आमच्या इथे समोर काकू आहे त्यांच्या इथे पण. तर आमच्या तिन्ही घरांची तयारी चाललेली आहे तुळशीच्या लग्नासाठी.
इथे मी रांगोळी काढत आहे आणि माझी बब्बी मध्ये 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 करत आहे रांगोळी काढ.
तर इथे मी रांगोळी घेतली काढायला, बट माझी बबडी काही मला रांगोळी काढूच देत नव्हती, कारण तिला पण खेळायला रांगोळीच पाहिजे होती. सो तिथे तो रांगोळीचा डबा होता, त्यात रांगोळी ओतून तिला दिली. तर इथे मी पण रांगोळी काढत आहे तुळशीच्या लग्नासाठी. तर इथे बघू शकता माझी रांगोळी तयारच होणार आहे. जरा मी रेकॉर्ड केली होती ऑल रांगोळी मला, कारण शॉर्ट्स टाकायची होती रांगोळीची, बट काही जमलंच नाही मला. सो टाकेलच मी लवकरच शॉर्ट्स पण. तर ही आहे माझी स्पेशल तुळशीच्या लग्नाची रांगोळी, बघा. तर फायनली इथे माझी रांगोळी रेडी आहे. इथे माझ्या बबडीचं काय चाललंय बघा. इथे ती सगळी रांगोळी नासवत होती, खाली सगळी रांगोळी दिली टाकून खेळत बसली होती. इथे मला रांगोळी काढायची होती, त्यामुळे माझ्याकडे काही पर्यायच नव्हता, तिला थोडीशी रांगोळी द्यावीच लागली खेळण्यासाठी. आणि तिला रांगोळी दिल्यामुळे इथे वर माझी रांगोळी सगळी काढून झालेली आहे, नाहीतर तिने मला ती रांगोळी काढू दिली नसती. तर आम्ही दोघी आता रेडी झालेलो आहोत, तुळशीचं लग्न करायचंय. सो चलो तुळशीचं लग्न करूया.
बुबडी ए ए, तर तिला दिसते का समोर?
नमस्कार.
इकडं बघ म्हणते तर
हे आईला कर, सगळ्या आईला नमस्कार.
कोणाला बोलवते?
हा चांद मादिशा.
त्या मावशीला कर नमस्कार.
इथे सगळे रेडी झालेले आहेत.
धर आता ग.
थांबा.
सगळ्यांच्या पाया पडा तुम्ही थोडं.
मग आता तुला कुकू लावू दे.
नमस्कार कर. दर तिकडे ठेव का? अशी होती ना वाटी तिथं खाली.
इथे आमच्या आत्या मानलेल्या, त्यांच्या इथे पहिले तुळशीचं लग्न आहे, त्या समोरच राहतात आमच्या इथे. तर इथे खूप छान त्यांनी साडी नेसवली होती तुळशीला, खूप मस्त वाटत होतं. रांगोळी पण खूप छान काढेल होती. तर पहिले तुळशीचं लग्न यांच्या इथे केलेलं आहे आणि नंतर अजून आमच्या शेजारी एक काकू आहे त्यांच्या तिथे अँड मग आमच्या इथे. बघा आमचे तुळशीचे लग्न.
एकच आहे ह्यात. जा पुढे पुढे चला.
बबी येतो उभी राहा, ये पुढं. बबी हालायला तयार नाही. माऊ पाशी राहा.
चालू झालं, चला थांबा स्थिर उभं.
तू आजकाल काय झालं?
या दादूच
तिला मेहंदी लावली ना.
मला आज तिथं आई आई मला
कसली मेहंदी लावली असं
ए एका जागे बसा दादा.
स्वच्छ झालं का नाही?
शुभमंगल सावधान.
माग सार इथे वरा.
आम्हाला दोन चार बाकी आहेत, पण ते फुलभाज्यानेच वाजवावं.
ते फर्स्ट त्यांच्या इथे तुळशीचं लग्न झालं अँड लहान मुलांनी सगळ्यांनी मग फटाके वाजवलेत.
काय लावलं रे?
तिकडे जा, तिकडे जा, तिकडे जा, ती ती जा.
अरे बापरे, अजून एक होता ना.
हाका मारती ती.
दोन दादा धर सरा धर, सरा धर.
पोरीला बघ.
इकडे काचात दिसायला त्यांना लावू दे की स्वरा लावून तिथं. ह्याला ह्याला
आणि इकडे चला.
तू ना हातात घे भाजून. घातली घातली ना मग आता कुठे जाऊ डबेवरती फिरत होती.
ये तिकडे मी आले.
आता सगळे निघलो आहोत सेकंड तुळशीचं लग्न अटेंड करायला. तर चला तुम्ही पण.
परत घ्या टाकून जरा. राम चल.
दादा आत किती गार पडले तरी तू.
पकडलं.
वर दिव्यात दिव्यात जाईन हळू. आता इथे आमच्या शेजारच्या काकू त्यांच्या इथे करायचं आहे तुळशीचं लग्न. तर चला आता इथले तुळशीचे लग्न बघूया.
तांदूळ त्यांच्या टाक थोडं थोडं.
घेऊन जायचं.
ए
बाजूला एक मिनिट, ते जाईन संपून तिची.
इकडं बघ प्रिया.
आली आली, तिचा फोटो काढायला. तिने बघितलंच नाही काका. थांबा.
हम्म.
नाही, मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ ना.
बाबू.
ते बघायला पाहिजे ना डम्मा.
बाबा, इकडे इकडे.
काढला. आता इथे आमच्या घरी करणार आहेत तुळशीचं लग्न. तर इथे आमची तयारी चाललेली आहे, माझी सिस्टर तयारी करत आहे. तर चलो. खूप हवा आहे, दिवा राहणार नाहीये.
हॅलो, कुठे झालं का? करू का स्टार्ट? हा, करा. एक पण दिवा राहत नाही.
लास्ट आमच्या घरी तुळशीचं लग्न होत आहे. तर आम्ही इथे मोबाईलवरच मंगलाष्टका लावतो, ऑल तयारी घरीच करतो आणि तुळशीचं लग्न साजरं करतो. तर बघा. पुसायला लागली म्हणजे रांगोळी सगळी पुसायला लागली.
नको शिक्षी येते.
बघा, तुळशीचं लग्न झाल्या झाल्या आमच्या बबडीने रांगोळी सगळी पुसून टाकली.
ते धप्प्याकवाले रील काढ ना.
बबे ए बबे नको ना.
तुम्ही तिने रांगोळी काढली आणि मग धप्प्या.
लवकर बाद झाली रांगोळी पुसून. चल मी चालले घरात, येऊ दे भूती बाबा, चालले मी, बाय बाय. कोण कोण आहे ग? कोण आहे डमू? कोण आहे? कोण आहे? ए येड. येड कसं लाजतंय ते, कसं लाजतंय.
मी चालले घरी, चालले. ये माझ्या. चल माझ्या.
अगं तुला नाही आता येणार आहे का बाजू? तर इथे आमच्या शेजारच्या काकूंची मुलगी खूप दिवसांनी तिला भेटलेली आहे. ती गावाला गेलेली होती, सो तिला खूप आनंद झालेला आहे तिला बघून.